नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 19 January 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शुक्रवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. हेमंत ऋतू आहे. पौष महिन्याच्या शुक्ल पक्षाची नवमी आहे. नक्षत्र भरणी आहे. योग साध्य आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो बाल आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो कौलव आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी 8:31 ते 9:53 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:13 ते 1:01 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 11:15 ते 12:37 आणि यमगंड काळ दुपारी 3:21 ते 4:43 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंडकाळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस मेष राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र हर्षलबरोबर युती योग करणार आहे, मंगळाबरोबर त्रिकोण योग करणार आहे. आजच्या दिवशी बुध आणि गुरुचा त्रिकोण योग होणार आहे. शुक्र आणि नेपच्यूनचा केंद्र योग सुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचा राशीफळ काय असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. भाग्यात असणारा मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. भाग्यातला बुध आणि तुमच्याच राशीतला गुरु हे परस्पर त्रिकोण योग करणार आहेत. भाग्यातला शुक्र आणि व्ययातला नेपच्यून हे परस्पर केंद्रयोग सुद्धा करणार आहेत. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आज तुमची एनर्जी, कॉन्फिडन्स खूपच चांगल्या प्रकारचा दिसून येईल. जे तुमचं मूलतत्व आहे, आधी काम आणि नंतर आराम, त्याचा प्रत्यंतर आजच्या दिवशी जबरदस्त प्रमाणात दिसून येईल. कामाचा उरकसुद्धा दांडगा होईल. मात्र या ठिकाणी एकच गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, कुठलंही काम किंवा निर्णय घेण्या अगोदर त्याचा नीट सारासार विचार करा. सखोल विचार करणं आणि मग निर्णय घेणं महत्त्वपूर्ण राहील. याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. भाग्याची साथसुद्धा तुम्हाला उत्तम प्रकारे लाभेल. मात्र जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबरचे नातेसंबंध थोड्याफार प्रमाणात बिघडले जाण्याची शक्यता आहे, गैरसमज होण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं राहील. मात्र आजचा दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी राहील. भावभावनांवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. भावनेच्या आरी जाऊन कुठलेही निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या हर्षलबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या अष्टमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. अष्टमातला बुध आणि तुमच्या व्ययातला गुरु हे परस्पर त्रिकोण योग करणार आहेत. अष्टमातला शुक्र आणि लाभातला नेपच्यून हे परस्पर केंद्र योग करणार आहेत. दिवस महत्त्वपूर्ण राहील. तसा तुमचा स्वभाव शांत आहे, परंतु आजच्या दिवशी थोड्याफार प्रमाणामध्ये भावभावनांचा कल्लोळ जास्त प्रमाणात दिसून येईल. त्यामुळे थोडासा त्रासदायक गोष्टींना सामोरं जाण्याची शक्यता आहे. याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. छोट्या मोठ्या गोष्टीवरून मूड जाणं हा प्रकार आजच्या दिवशी जास्त प्रमाणात दिसून येईल. काळजी घ्या. याचप्रमाणे विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. तुम्हाला येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये अनपेक्षित लाभ चांगल्या प्रकारे होऊ शकतील. महत्त्वाचं म्हणजे येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले कुठलेही लक्षण छोटी किंवा मोठी असेल तरी त्यावर लक्ष देणं गरजेचं राहील. याचप्रमाणे आजचा दिवस आहे तो थोडासा त्रासाचा जाऊ शकेल. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या हर्षलबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या सप्तमात असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सप्तमातला बुध आणि लाभातला गुरु हे परस्पर त्रिकोण योग करणार आहे. सप्तमातला शुक्र आणि दशमातला नेपच्यून हे सुद्धा परस्पर केंद्र योग करणार आहेत. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी जे तुमचे मित्र परिवार असतील त्यांच्याबरोबर छोट्या मोठ्या गोष्टीवर वादविवाद होऊ शकतील. हे वादविवाद वाढण्याची सुद्धा शक्यता आहे. मात्र आजच्या दिवशी अनपेक्षित किंवा अचानक काही लाभ होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. याचप्रमाणे विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबरचे नातेसंबंध येणाऱ्या 2 ते 3 दिवसात अतिशय सुमधुर अशा प्रकारे दिसून येतील. वैवाहिक जोडीदारावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. मात्र दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या हर्षलबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या षष्ठात असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या षष्ठात असणारा बुध आणि 10व्या स्थानातील गुरु हे परस्पर त्रिकोण योग करणार आहे. षष्ठातला शुक्र आणि भाग्यातला नेपच्यून हे परस्पर केंद्र करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घडामोडी आजच्या दिवशी घडू शकतील की ज्या शुभफलदायी सुद्धा राहतील. मात्र स्वतःच्या भावभावनांना ते नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. तुमचे सहकर्मी किंवा वरिष्ठ यांच्याबरोबर छोट्या मोठ्या गोष्टीवरून वादविवाद होऊ शकतील. या ठिकाणी काळजी घ्या. त्याचप्रमाणे स्त्री वर्गांसाठी महत्त्वाचं म्हणजे आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. तुम्ही ज्या ठिकाणी काम करता त्या ठिकाणी स्त्री वर्गापासून सुद्धा थोडंसं सावध राहणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या पंचमात असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. पंचमातला बुध आणि भाग्यातला गुरु हे परस्पर त्रिकोण योग करणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या पंचमातला शुक्र आणि अष्टमातला नेपच्यून हे परस्पर केंद्र योग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी काही इंट्युशन्स तुम्हाला येऊ शकतील. झटपट लाभ किंवा पटापट यश असे काही अनुभव आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल किंवा नवीन रिलेशनशिप बनवायची असेल तर आजचा दिवस अतिशय उत्तम राहील. याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसात तुम्हाला काही चांगले लाभ होऊ शकतील. फिरणं वगैरे जास्त होईल. आता येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये महत्त्वपूर्ण कामं किंवा कागदोपत्री व्यवहार या संदर्भातले निर्णय घेताना थोडीशी काळजी घेणं गरजेचं राहील. मात्र दिवस आजचा हा तुमच्यासाठी भाग्यशाली स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या 8व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या चतुर्थात असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. चतुर्थातला बुध आणि अष्टमातला गुरु हे परस्पर त्रिकोण योग करणार आहे. चतुर्थातला शुक्र आणि सप्तमातला नेपच्यून हे परस्पर केंद्र योग सुद्धा करणार आहेत. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये वास्तूच्या संदर्भात जर तुम्हाला काही कामं करायची असतील तर ते अतिशय उत्तम असे आजचे येणारे 2 ते 3 दिवस तुमच्यासाठी दिसून येतील. मात्र येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये तुमचे खर्च किंवा खर्च करण्याची प्रवृत्ती यावरती थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. घरातले अशा व्यक्ती किंवा स्त्री वर्ग की ज्यांचा विवाह झालेला नाही त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या 7व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या तृतीयात असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तृतीयातला बुध आणि सप्तमातला गुरु हे परस्पर त्रिकोण योग करणार आहेत. याचप्रमाणे तृतीयातला शुक्र आणि षष्ठातला नेपच्यून हे परस्पर केंद्र योग सुद्धा करणार आहेत. आजचा जो दिवस आहे अतिशय महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध आजच्या दिवशी जास्तच प्रमाणात ताणले जाण्याची शक्यता आहे, त्याकडे लक्ष द्या. मात्र वैवाहिक जोडीदाराकडे बाहेर फिरला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला काही चांगले उत्तम लाभ होऊ शकतील. फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. मात्र येणाऱ्या 2 ते 3 दिवसात स्वतःच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयात असणारे तिथेच असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. द्वितीयात असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयातला बुध आणि षष्ठातला गुरु हे परस्पर त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयातला शुक्र आणि पंचमातला नेपच्यून हे परस्पर केंद्र योग करणार आहेत. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास, लागणं, कापणं, खरचटणं, फ्रॅक्चर होणं, स्टिचेस पडणं अशा प्रकारच्या काही गोष्टी आजच्या दिवशी शारीरिकतेच्या संदर्भात घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. स्वतःकडे लक्ष देणं गरजेचं राहील. धावपळ जास्त करू नका. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भामध्ये सुद्धा काही नकारात्मक अनुभव येण्याची शक्यता आहे. स्वतःच्या मानसिकतेवर थोडासा कंट्रोल ठेवणं गरजेचं राहील. आजच्या दिवशी अनपेक्षित काही लाभ होऊ शकतील, काही महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट सुद्धा होऊ शकेल. याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसात तुम्हाला काही चांगले उत्तम लाभ होऊ शकतील. याचप्रमाणे जर विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध येणाऱ्या 2 ते 3 दिवसात थोड्याफार प्रमाणात ताणले जाण्याची शक्यता आहे, त्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्याच राशीतला बुध आणि पंचमातला गुरु हे परस्पर त्रिकोण योग करणार आहे. तुमच्याच राशीतला शुक्र आणि चतुर्थातला नेपच्यून हे परस्पर केंद्र योग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर आजच्या दिवशी गोष्टी थोड्याशा टोकाच्या होऊ शकतील, वादविवादाचे प्रसंग निर्माण होऊ शकतील. या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं राहील. मात्र आजच्या दिवशी तुमचं फिरणं वगैरे सुद्धा जास्त दिसून येईल. येणारे 2 ते 3 दिवस तुमच्याकडे अतिशय महत्त्वपूर्ण राहतील. खास करून विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील, त्यांच्यावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर करू शकतील. मात्र आता आजच्या दिवशी तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचा दिसून येईल. कामाचा उरक सुद्धा दांडगा राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या व्ययातल्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. व्ययातला बुध आणि चतुर्थातला गुरु हे परस्पर त्रिकोण योग करणार आहे. व्ययातला शुक्र आणि तृतीयातला नेपच्यून हे परस्पर केंद्रयोग सुद्धा करणार आहेत. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी थोडं स्वतःच्या मानसिकतेवरती किंवा रागावरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. घरातल्या व्यक्तींबरोबर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील आणि ते वाढतील सुद्धा, याकडे लक्ष द्या. याचप्रमाणे येणारे 2 ते 3 दिवस मात्र शुभफलदायी राहतील. घरातल्या व्यक्तींबरोबर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा एक संभव होतो. त्याचप्रमाणे त्यांच्या काही इच्छा अपेक्षा तर तुम्ही पूर्ण करू शकाल. याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये थोडंसं कुठल्याही प्रकारचे आर्थिक व्यवहार करताना काळजी घ्या. जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल तिथे सुद्धा थोड्या प्रमाणामध्ये त्रासदायक गोष्टींना सामोरं जावं लागेल. या संदर्भात काळजी घेणं गरजेचं राहील. मात्र आजचा दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या लाभातल्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. लाभातला बुध आणि तृतीयातला गुरु हे परस्पर त्रिकोण योग करणार आहे. लाभातला शुक्र आणि द्वितीयातला नेपच्यून हे परस्पर केंद्र करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आज तुम्ही बऱ्याच प्रमाणात ऍक्टिव्ह राहाल. जी कामं होत नाहीत ती स्वतःहून हिरिरीने पुढे जाल आणि ती कामं पूर्ण सुद्धा करून दाखवाल. भाग्याचे साथ सुद्धा उत्तम प्रकारे लाभेल. मित्रमैत्रिणीकडून चांगल्या प्रकारचे काही मार्गदर्शन तुम्हाला होऊ शकेल. काही चांगले लाभ, उत्तम लाभ तुम्हाला आजच्या दिवशी मिळू शकतील. यानंतर 2 ते 3 दिवस सुद्धा तुमच्यासाठी शुभफलदायी राहील. भाग्याचे साथ तुम्हाला उत्तम प्रकारे लाभेल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याबरोबर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये घरातल्या व्यक्तींच्या आरोग्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. त्याच संदर्भात काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. एकंदरीत आजचा दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या दशमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दशमातला बुध आणि द्वितीयातला गुरु हे परस्पर त्रिकोण योग करणार आहेत. दशमातला शुक्र आणि तुमच्याच राशीतला नेपच्यून हे परस्पर केंद्र करणार आहे. आजचा दिवस आहे अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून तुमच्या वाणीवर तुम्हाला थोडंसं कंट्रोल करणं गरजेचं राहील. तिखट वाणीमुळे थोड्याशा त्रासदायक गोष्टींना सामोरं जावं लागेल. तुम्हाला खर्चावरती सुद्धा नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. अनपेक्षित खर्च आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. या संदर्भात काळजी घ्या. मात्र तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण शुभफलदायी अनुभव आजच्या दिवशी येण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. आजचा दिवस आहे तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट सुद्धा होऊ शकेल. मात्र येणाऱ्या 2 ते 3 दिवसात तुमच्या कार्यक्षेत्राच्या ठिकाणच्या ज्या महिला कर्मचारी असतील त्यांच्यापासून थोडंसं सावध राहणं गरजेचं राहील. स्वतःच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 19 January 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.